हे बघा, इयत्ता पाचवीतील विद्यार्थी बनवत आहेत भारताचा नकाशा. हा, आपण काय करतोय? आपण पहिले भारताचा नकाशा तयार करूया. हा, दिसतंय का भारत? तर आता आपण जोडूया त्यामध्ये राज्य. तर सर्वात वर कोणतं राज्य आहे? तर बघा, जम्मू काश्मीर आणि एक आहे लद्दाख. तर बघा, हा इथं आहे सगळ्यात वर हे लद्दाख. त्याच्यानंतर कोणतं आहे? जम्मू काश्मीर. हे दोन्ही केंद्रशासित प्रदेश आहेत. त्याच्या खाली नंतर येतं पंजाब. त्याच्या बाजूला काय येतं? हरियाणा. नंतर इथं कोणतं येतं आहे? तर इथं येतं हिमाचल काय?
प्रदेश.
हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश झाल्यानंतर इथं कोणतं येतं? इथं येतं उत्तराखंड. कोणतं येतं? उत्तराखंड कुठं आहे? तर उत्तराखंड, हा, इथं बसतं उत्तराखंड. लक्षात ठेवा की एका राज्याखाली दुसरं राज्य कोणतं येतं. उत्तराखंड झाल्यानंतर इथं येतं उत्तर प्रदेश. कोणतं येतं? हे बघा, थोडं मोठं आहे उत्तर प्रदेश. इथे येतं. इकडे कोणतं येतं? राजस्थान. आणि सगळ्यात भारतामधील सर्वात मोठं राज्य म्हणजे राजस्थान. पूर्ण सगळ्यात मोठं राज्य क्षेत्रफळानं म्हणजे जागेनं सगळ्यात मोठं कोणतं आहे? राजस्थान. राजस्थान नंतर त्याच्या खाली येतं इथं मध्य प्रदेश. इथं येतं मध्य प्रदेश. इथं कोणतं येईल मग? इथं येतं गुजरात. कोणतं आहे? गुजरात. गुजरात नंतर त्याच्या खाली कोणतं येतं? आपलं राज्य जिथं आपण राहतो, कोणतं आहे? महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या नंतर त्याच्या खाली येतं कर्नाटक. कोणतं येतं?
कर्नाटक.
तर आता तुम्हाला इथं दिसत असेल गोवा. तर हे इथं गोवा आहे. हा हा इथं गोवा दिसतंय. हा, छोटंसं, सगळ्यात छोटं राज्य कोणतं? गोवा. आणि त्याच्या बाजूनं कर्नाटक. कर्नाटकच्या बाजूने येतं तामिळनाडू आणि केरळ. तर बघा, इथं येतं केरळ. हे छोटं आहे राज्य. हा. सगळ्यात छोटं कोणतं आहे पण? गोवा. सगळ्यात मोठं कोणतं आहे? राजस्थान. त्याच्या बाजूनं इथं येतं तामिळनाडू. कोणतं येतं?
तामिळनाडू.
सगळ्यात खालीकडचं राज्य. त्याच्यानंतर त्याच्यावर येतं आंध्र प्रदेश. कोणतं येतं?
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश झाल्यानंतर इथं कोणतं येतं? इथं येईल तेलंगणा. कोणतं येतं? आपण ज्या राज्यामध्ये राहतो महाराष्ट्रामध्ये, त्याच्या आजूबाजूला गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटक, तेलंगणा. इथं कोणतं आहे? इथं आहे छत्तीसगड. कोणतं आहे?
छत्तीसगड.
त्याच्या बाजूला इथं येतं ओडिसा. त्याच्या बाजूला इथं येतं झारखंड. कोणतं येतं?
झारखंड.
त्याच्या बाजूला इथं येतं बिहार. इथं येतं बिहार. इथं येतं पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल. आणि पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला दिसत असेल तर इथं दिसतं सिक्कीम. त्या पश्चिम बंगालमध्येच वर दिसतंय सिक्कीम. हे दिसतंय का वर?
हो.
आता इकडचे राज्य राहिले तर या राज्यांमध्ये इथं येतं आसाम, मेघालय, त्रिपुरा. आता बघा, इथं दिसतंय हे या या म्हणजे मेघालय, त्रि म्हणजे त्रिपुरा आणि आसाम. हे कुठं येईल? इथं येईल. म्हणजे आसाम, मेघालय, त्रिपुरा. आता हे आहे अरुणाचल प्रदेशवर. कुठं आहे? अरुणाचल प्रदेश. आणि अरुणाचल प्रदेश झाल्यानंतर इथं येतं मिझोरम, मणिपूर आणि नागालँड. हे कुठे येतं? इथं. तर असे किती राज्य झाले रे मग? तर असे 28 राज्य आणि यातले काही केंद्रशासित प्रदेश आहेत. जम्मू आणि लडाख हे पहिले राज्य होतं. हे काय होतं? एक राज्य होतं, पण आता त्याला केंद्रशासित प्रदेश केला. हा असा पूर्ण आपला झालेला आहे भारत देश. त्याच्या या बाजूला इथं श्रीलंका हा देश आहे. हे पण भारतामधलेच आहेत बरं. बघा इथं हा लक्षद्वीप जे बेट हे सुद्धा भारतामधीलच एक केंद्रशासित प्रदेश आहे. त्या बाजूला इकडे अंदमान निकोबार बेट हे सुद्धा भारतामधीलच आहे. आपल्या भारताची राजधानी कुठे दिसतंय रे मग तुम्हाला? दिल्ली आहे ना? कुठे दिसतंय? हे बघा, हे इथं दिसतंय. हे दिल्ली आहे, दिसते का? हे दिल्ली, हा चंदीगड, हे सुद्धा केंद्रशासित प्रदेश आहेत. केंद्रशासित प्रदेश म्हणजे असे प्रदेश की जे राज्य नाही आहेत, पण काय आहे की ज्यामध्ये डायरेक्ट केंद्र सरकार राज्य म्हणजे राज्यपालाच्या द्वारे चालतं. तर असे हे पूर्ण आहे. इकडं पाकिस्तान दिसतंय बघा. देश कोणकोणते आहेत बाजूने लागलेला आपल्याला? बघा पाकिस्तान, पाकिस्तान नंतर आहे अफगाणिस्तान. बघा छोटीशी सीमा इथं आहे आणि इथं आहे चीन, सगळं ही मोठी सीमा. पण याच्या बाजूला इथं नेपाळ पण एक देश आहे. हा नेपाळ, हा कोणता आहे? नेपाळ. इथं आहे भूतान. त्यानंतर हा आहे बांगलादेश. हा कोणता आहे? बांगलादेश. हा इकडचा देश कोणता आहे? म्यानमार. हे कोणता आहे? म्यानमार हा देश. हा सगळ्यात मोठी सीमा कोणती असेल मग भारताला लागलेली? तर बांगलादेशची आहे, चायनाची नाही आहे. असा हा भारत बनलेला आहे. असा हा आपला भारत देश. समजलं का? सगळ्यात मोठं राज्य कोणतं आहे मग? राजस्थान. भारताची राजधानी कोणती आहे? दिल्ली. हे इथं आहे दिल्ली, है ना? हा. त्यानंतर सर्वात मोठं राज्य मग सांगा बरं. राजस्थान. आणि सगळ्यात छोटं राज्य कोणतं आहे? आपण कोणत्या राज्यामध्ये राहतो? महाराष्ट्राच्या, आपल्या भारताच्या पश्चिमेस, ही पश्चिम दिशा, ही उत्तर दिशा, ही उत्तरचं, इकडचं ही उत्तर, इकडे काय पश्चिम. पश्चिम दिशेस कोणता समुद्र आहे भारताच्या मग? आणि दक्षिणेस कोणता? ही दक्षिण दिशा. दक्षिणेस कोणता आहे मग? हिंदी महासागर. आणि इकडे पूर्व, पूर्वेस कोणता आहे? बंगालचा उपसागर. असे. आणि देश कोणकोणते आहेत मग? पाकिस्तान. आपल्या भारताला लागून देश कोणते आहेत? पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूटान, बांगलादेश, म्यानमार. आणि इकडे कोणता आहे? श्रीलंका. आणि हे पण लक्षद्वीप बेटे व अंदमान निकोबार बेटे हे भारताचेच प्रदेश आहेत. हा, समजलं का?